तुझा चेहरा हाच का ग चित्रकाराने रेखाटलेला, असाच मोबाईलमध्ये हरवलेला? तुझ्या डोळ्यातील ती गूढ शांतता, हीच का ती वेदना? मी का ओळखू शकली नाही ग? का माझ्या मायेची नजर चुकली? हे केस, हे सावल्यांचे वळसे अगदी तसेच जशी दुपारी तू उन्हातून यायची, थोडी दमलेली, तरीही मान मोबाईलमध्ये रमलेली. चित्रकारा, तिच्या फोटोत हा मोबाईल का? तेच तिचं वास्तव होतं. हो, हेच तिचं जग होतं. मरणानंतर ही मान मोबाईलमध्ये, हेच तिचं वास्तव होतं. हेच तिच्या डिप्रेशनचं एकमेव कारण होतं. कारण यांत्रिक इडियट बॉक्स आधार देत नसतात.